नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून या कामासाठी मिळणार 25 लाखाची मदत. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी फारच खास राहणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना सरकार वेतनाव्यतिरिक्त वेगवेगळे भत्ते देत असते. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता असे अनेक भत्ते दिले जातात. या व्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग अलाउन्स सुद्धा दिला जातो. हाऊस बिल्डिंग अलाउन्स म्हणून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून 25 लाख रुपयाची मदत केली जाते. या पैशाच्या मदतीने कर्मचाऱ्यांना स्वतःचे नवीन घर बांधता येते, नवीन घर खरेदी करता येते किंवा होम लोन घेतलेले असेल तर ते होम लोन सुद्धा फेडता येते. हाऊस बिल्डिंग अलाउन्स अंतर्गत पात्र केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 25 लाख रुपयापर्यंतचा ॲडव्हान्स दिला जातो. कर्मचाऱ्यांना 34 महिन्याची बेसिक सॅलरी किंवा 25 लाख यापैकी जे कमी असेल तेवढी रक्कम या योजनेअंतर्गत दिली जाते. सरकारकडून दिल्या जाणाऱ्या या रकमेवर फारसी व्याजही आकारले जात नाही. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्यांची 34 महिन्याची बेसिक सॅलरी 20 लाख रुपये इतके होत असेल तर त्याला 20 लाख रुपये हाऊस बिल्डिंग अलाउन्स म्हणून दिले जाणार आहे. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना घराचे रेनोव्हेशन करण्यासाठी सुद्धा मदत दिली जाते. घराचे नूतनीकरण करण्यासाठी या योजनेतून 10 लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाऊ शकते. विशेष बाब अशी की पती पत्नी दोघेही शासकीय सेवेत असतील तर दोघांनाही वेगवेगळा अलाउन्स मिळणार आहे. अर्थातच ज्या कुटुंबात पती आणि पत्नी दोघेही शासकीय सेवेत असतील तर त्यांना घर बांधण्यासाठी 50 लाख रुपयापर्यंत ॲडव्हान्स मिळू शकतो. मात्र ही योजना फक्त केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत नाही. या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या अलाउन्सवर 7.44% व्याज आकारले जाते. महत्वाची बाब अशी की हे व्याजदर फिक्स असतात, म्हणजे बदलत नाहीत. देशातील अनेक बँकांकडून ग्राहकांना परवडणाऱ्या व्याजदरात होम लोन उपलब्ध करून दिले जाते. पण या बँकांच्या होम लोनच्या तुलनेत सरकारकडून दिल्या जाणाऱ्या ॲडव्हान्सवरील व्याजदर कमी आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे घराचे स्वप्न पूर्ण होत आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.